नमस्कार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. नवीन योजनेचे ओझे सोसवेना आणि सांगताही येईना. अर्थ खात्याने कुंडलीच मांडली. नवीन प्रस्तावांना नकार घंटा वाजवली. खानदेशात रब्बीत सोयाबीनचे क्षेत्र वाढणार. सततच्या पावसाने भाजीपाला पिकांना फटका. बुलढाणा जिल्ह्याला मागील खरीप रब्बीची सुमारे 500 कोटींची भरपाई. कापूस सोयाबीन मदत वाटपातील दीर्घाई महसूलमुळे नाही, महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार यांची माहिती. सोयाबीन, धान आणि मक्याच्या किमतीवरून शेतकऱ्यांचा पुन्हा एल्गार. मंडाई आणि तोलाई केंद्रावर करणार आंदोलन. दमदार पावसामुळे रब्बीवर बळीराजाचा जोर. शासनाच्या भरवशावर राहू नका, अनुदानाच्या पैशाची शाश्वती नाही, कारण लाडकी बहीण योजनेवर गडकरींनी स्पष्टच सांगितलं. दक्षिण मध्य Maharashtra मराठवाड्यात आज विजासह पावसाचा अंदाज. राज्य कृषी पुरस्कार सोहळ्यात शेतकऱ्यांचा राडा, उशीर झाल्याने शेतकरी संतापले, कृषी मंत्र्यांनी घातली समजूत. खानदेशात गव्हाची 24,000 हेक्टरवर पेरणी शक्य. खानदेशात कलिंगड आले काढणीवर, पावसाने पिकांचे नुकसान. केंद्राने बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवरील बंदी उठवली. अर्ध उकडलेल्या तांदळावरील निर्यात शुल्क देखील 10% आणले. बिहारमध्ये पूरस्थिती कायम, बागमती नदीवरील बंधारा फुटला. मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची उघडीप. अतिवृष्टीने सिंधुदुर्गातील 80 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. जायकवाडीतील विसर्गात घट वाढ सुरूच. भात पिकावर करपा आणि तांबेऱ्याचा प्रादुर्भाव. आजच कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 65 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, कृषीमंत्री मुंडेंची पुन्हा गवाही. हिंगणघाटमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3000 तर जास्तीत जास्त 4755 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.